द्यायचं, पण आता मी तुमच्या पायावर देईल आणि तुम्हाला ब्राह्मण हत्येचं काय लागेल? साधू म्हणलं घ्या आणून. नीट चाललो होतो तर आलेली अंग अफवात घेतली. एखाद्याला चांगला सल्ला दिला ना तो आपल्याला चांगलं ठेवतो बाबा. एखाद्याला म्हटलं ना असं करा, ते म्हणतात मग घ्या ना तुम्हीच करून. म्हणजे एखाद्याला चांगलं सांगावं तर ते आपल्याच अंगलट येतं. साधूंनी विचार केला, हा जर माझ्या पायावर जीव देत असेल आणि मला ब्रह्महत्येचं पातक लागत असेल तर याच्यापासून मी माझी सुटका केली पाहिजे. आणि माझ्या मातृशक्तीनो कथा नीट ऐका. तिथे एक झाड होतं, झाडाला फळ होतं. साधूंनी झाडाचं फळ तोडलं, आत्मदेवाच्या हातामध्ये दिलं आणि आत्मदेवाला सांगितलं, तुझ्या पत्नीला हे खायला दे, तुझी पत्नी सगर्भा होईल, या फळाचा प्रसाद म्हणून तुला मुलगा जन्माला येईल आणि तुझं नाव त्रिलोक्यामध्ये करेल. आत्मदेवाच्या हातात जसं ते फळ पडलं, नाचत नाचत घरी आला. दर्शन सुद्धा घेतलं नाही. का? तर काम सरोवर वैद्य. आपल्याकडे लोक येतात दर्शनाला काम होण्यापुरतं. बाबा आशीर्वाद द्या, माझं पोरगड नोकरी लागत नाही. पोरग नोकरी लागलं की मठात पेढे घेऊन सुद्धा येत नाही. जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत चक्रा मारणार साधूकडे. आणि काम झालं की काम सर्व वैद्य. आत्मदेवाने फळ हातात घेतलं आणि घरी निघाला. धावत धावत गेला, दरवाजा वाजवला. आत्मदेवाच्या धर्म पत्नीचं नाव होतं सौभाग्यवती धुंदुली. आता तिचा स्वभाव कसा होता मी तुम्हाला मी बोलून गेलो. एक नंबरची कर्कशी. कर्कशी शब्दाचा अर्थ तुमच्या भाषेत सांगू का, धुंदुका धुंदुली भांडणामध्ये पीएचडी झाली होती तिची. भांडण करण्यात, भांडणात पीएचडी. पहिली शिवी शेवटपर्यंत येत नव्हती. हा, तिची भांडणात पीएचडी झाली, असा तिचा स्वभाव. आत्मदेवाने दरवाजा वाजवला, बरोबर तिने दरवाजा उघडला आणि सांगितलं, का हो मी आराम करत होते, दरवाजा का वाजवला? आत्मदेव म्हणला, हे बघ देवी, मी तुझ्यासाठी काय आणलं. धुंदुली खुश झाली, काय आणलं माझ्यासाठी? तिला वाटलं नक्कीच एखादा रत्नाचा हार आणला असेल. आत्मदेव म्हणला, अगं हारवीर काही नाही आणलं मी, मग हे बघ तुझ्यासाठी फळ आणलं. ती म्हणली, घ्या आणून. रोजच पूजा पाठ करताना सडकी फळं घरात आणतायत, आज कोणतं नवीन फळ आणलंय? कारण ब्राह्मणाला देताना लोक चांगलं देत नाहीत. मरी गाय ब्राह्मण को दान, ती म्हणत पडली ना. आणि माझा नवरा रोजच सडके फळं घरात आणतो, आज कोणतं फळ आणलंय? आत्मदेव म्हणला, देवी याला सडकं फळ म्हणू नको, तुझ्या माझ्या प्रपंचाला साफल्य देणारं हे फळ आहे. साधूंचा आशीर्वाद आहे, साधूंनी दिलेलं हे फळ आहे. साधूंनी दिलेल्या प्रसादाचा कधीच अवमान करायचा नाही, हे धर्मनीती सांगतो. आणि तिच्या हातावर फळ टेकवलं आणि सांगितलं, आत्मदेवाने हे फळ खा, तू सगर्भा होशील आणि जी माणसं आपल्याला निपुत्रिक निसंतान बनतात ना त्यांच्या तोंडाला कुलूप लागेल.
आता तिने फळ खायला पाहिजे का नाही आई? पण तिने टेन्शन घेतलं. ती म्हणली, बाई माझा बाबा कोण, माझा नवरा कोणत्या बाबाच्या चक्करमध्ये अडकला आणि हे फळ घेऊन आला, आणि हे फळ खाल्ल्यानंतर जर मी गर्भवती राहिली तर मी असं ऐकलं की गर्भवती स्त्रियाला पळता येत नाही. हिला कुठं कारगिलला जायचं होतं मलाही माहिती नाही, कारण विनाशकाले विपरीत बुद्धी. तिने विचार केला, जर हे मी फळ खाल्लं आणि मी गर्भवती राहिली, मला जर मुलबाळ झालं तर मी असं ऐकलं की ज्यांच्या ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत ती मुलं आईला रात्र रात्र झोपू देत नाही आणि मग माझा आराम होणार नाही. मग तिने विचार केला, हे फळ मी खाणार नाही. चिंता करत बसली. आत्मदेवाला खोटं बोलली, मी सकाळी खाईल, तुम्ही आराम करा. आणि आत्मदेवाला तिने खोटं बोलून आत्मदेव आराम करायला गेले. सकाळी उठली, हे फळ हातात घेतलं, चिंता करत होती, तेवढ्या तिची मैत्रीण आली. कुणाची कुणाची मैत्रीण आली? धुंदुलीची. आता तिची मैत्रीण काय तुमच्यापैकी थोडी होती. समान शिलेषु वेषणेषु, त्याच लेवलची तिची मैत्रीण. आपली मैत्री कुणाशी असावी हा एक जीवनातला महत्वाचा पॉइंट आहे. हा, ज्याला जे व्यसन असतं त्याला तसेच मित्र मिळत असतात. समान शिलेषु वेषणेषु सूत्र आहे. आणि मग तिने सांगितलं, का ग बहिणा, का चिंता तूर आहे? तिने सांगितलं, अगं बाई माझ्या नवऱ्याने फळ आणलंय आणि हे फळ खायला सांगितलं, मी सगर्भ होईल. तिने म्हटली, मग मी नाही खाणार. अगं मग फेकून दे ना हे फळ. अरे मी फेकून देईल, पण पुढे काय करायचं, नवऱ्याला काय उत्तर देऊ? ती म्हणली, एक काम कर, तू गर्भवती होण्याचं नाटक कर. अरे हो, मी गर्भवती होण्याचं नाटक करेल, पण गर्भवती होण्याचं नाटक किती दिवस चालेल? गर्भवती होण्याचं नाटक किती दिवस? तीन वर्ष का चार वर्ष चालेल? किती वर्ष? तीन नाही, चार नाही, गर्भवती होण्याचं नाटक फक्त नऊ महिने नऊ दिवस, याच्यापेक्षा चालत. पुढे काय उत्तर देणार? ती म्हणली, चिंता करू नको, मी आत्ताच गर्भवती आहे, मी माझं बाळ तुला देईल आणि याच्या बदल्यात माझ्या नवऱ्याला धन दे. कन्या विक्रयते लोभान, पुत्र संतती विक्रय करायला लागली. आणि या फळाचं काय करू? मला फेकून दे. आणि मग त्या धुंदुलीने ते फळ खिडकीतनं बाहेर फेकलं. कथा फार गोड आहे, नीट ऐका. ज्या खिडकीतनं बाहेर फेकलं ना, त्याच खिडकीच्या बाहेर एक गौमाता होती आत्मदेवाच्या घरी. अनेक वर्षापासून ती गौमाता होती गणेश महाराज. पण तिला बछडा बछडी काहीच नव्हती, ती अर्थात वांझ होती. पण साधूने दिलेलं फळ इनी न खाता ते खिडकीतनं बाहेर फेकलं आणि योगायोग ते फळ त्या गोमातेने खाल्लं.
आणि साधूंच्या प्रसादाचा चमत्कार, साधूच्या प्रसादाचं सामर्थ्य, गोमाता गरोदर राहिली. आणि इकडे धुंदुलीने गोमातेचं धुंदुलीने गरोदर राहण्याचं नाटक केलं. कालांतराने नऊ महिने नऊ दिवस झाले आणि आत्मदेवाला सांगितलं तुम्हाला मुलगा झाला. आत्मदेव आनंदाच्या भरामध्ये मला मुलगा झाला, मुलगा झाला. ब्राह्मण देवतांना बोलवलं, स्वस्ती वाचनचा पाठ केला आणि गोदान, ब्रह्मदान, अन्नदान, वस्त्रदान केलं. आणि एका गायीने सुद्धा बछडाला जन्म दिला. लोक म्हणायला लागले, वाह भगवान देता है तो छप्पर फाड़ के, इसके यहाँ तो एक भी बेटा नहीं था, यहाँ गौ माँ ने भी बेटा दिया और इसको भी बेटा हुआ, दो दो बेटे यहाँ पैदा हुए. देखो भगवान जब भी देता है तो छप्पर फाड़ के देता है. आता नामकरण विधी आला. आत्मदेवाने विचार केला, माझं नाव आत्मदेव, माझ्या मुलाचं नाव परमात्मदेव ठेवावं. तेवढ्या धुंदुली धावत आली, म्हणजे आ नऊ महिने नऊ दिवस मी सांभाळला आणि नाव माझ्या नावावर, किती खोटं बोलली. काय ठेवायचं नाव देवी? बोले माझं नाव आत्म धुंदुली, माझ्या पोराचं नाव धुंदुकारी. बोले जशी तुझी इच्छा. आता गायीने या बाळाला जन्म दिला, त्या बाळाचं वैशिष्ट्य असं आहे, पूर्ण शरीर मानवाचं आहे पण कान मात्र गायीच्या कानाच्या आकाराचे आहेत. मग गावातील प्रतिष्ठित लोकांनी, धार्मिक क्षेत्रातल्या माणसांनी एकत्र आले आणि त्या गायीच्या बछड्याच्या.